आणि मुंबईतल्या लोकल प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी, ती म्हणजे मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्यासाठी रविवारी ब्लॉक घेण्यात आलाय. तर शनिवारी सुद्धा मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते रविवारी सकाळी 10 वाजेपर्यंत असा 10 तासांचा मोठा ब्लॉक पश्चिम रेल्वेवर असेल. मध्य रेल्वेवर रविवारी ठाणे आणि कल्याण स्थानकादरम्यान सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत अप आणि डाऊन धीम्या मार्गावरती मेगा ब्लॉक असेल. तर हार्बर मार्गावर कुर्ला आणि वाशी स्थानकादरम्यान अप आणि डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक असेल. सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत हार्बर रेल्वे मार्गावरती मेगा ब्लॉक असेल. तर पश्चिम रेल्वेवरती सुद्धा उद्या मेगा ब्लॉक असणार आहे. गोरेगाव आणि कांदिवली स्थानकादरम्यान अप आणि डाऊन धीम्या आणि डाऊन जलद मार्गावरती मेगा ब्लॉक असणार आहे पश्चिम रेल्वेवर. आज मध्यरात्री 12 वाजल्यापासून ते रविवारी सकाळी 10 वाजेपर्यंत असा मोठा 10 तासांचा पश्चिम रेल्वेवर मेगा ब्लॉक आहे. सागरी किनारा मार्ग आता आठवड्यातल्या 7ही दिवस 12 वाजेपर्यंत खुला राहणार आहे. रात्री 12 नंतर प्रकल्पाची उर्वरित कामं केली जातील. म्हाडाच्या 2030 घरांच्या सोडतीसाठी 1,13,568 अर्ज प्राप्त झालेत. यात सर्वाधिक स्पर्धा अत्यल्प उत्पन्न गटामध्ये दिसतेय. एका घरामागे तब्बल 130 अर्ज आलेत. मात्र सर्वाधिक घरं उपलब्ध असलेल्या मध्यम उत्पन्न गटाला सर्वात कमी प्रतिसाद मिळाला. यात एका घरामागे केवळ 14 जण इच्छुक आहेत. आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण करणं आता शक्य होणार आहे, कारण सिडकोच्या घरांच्या किमती कमी होणार आहेत. सिडकोच्या अल्प उत्पन्न गटातील घरांच्या किमती 10% कमी होणार आहेत. नवी मुंबईतील सिडकोच्या घरांसाठी यंदा ग्राहकांची झुंबड उडणार आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता ऑक्टोबर महिन्यात लागू होण्यापूर्वी सोडत निघण्यासाठी सिडको मध्ये हालचाली सुरू आहेत. सोडत प्रक्रियेमधील घरांच्या किमती खासगी विकासकापेक्षा कमी असल्यामुळे मोठ्या प्रमाणात सिडकोकडे या सोडतीमधून महसूल जमा होण्याची शक्यता आहे. कल्याणमधील आरटीओ कर्मचारी मंगळवारपासून बेमुदत संपावरती जाणार आहेत. प्रलंबित मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी मोटार वाहन विभाग कर्मचारी संघटनेनं मंगळवारपासून बेमुदत संपावरती जाण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे आरटीओ कार्यालयाशी संबंधित कामं रखडणार आहेत. पुणे शहरात मिक्स कचऱ्यावरती प्रक्रिया केल्यानंतर तयार होणारं जळाऊ इंधन सिमेंट कंपन्या अथवा ऊर्जा निर्मिती प्रकल्पापर्यंत पोहोच होईपर्यंत ट्रॅकिंग केलं जाणार आहे. यासाठी महापालिका प्रशासनानं सर्वच कचरा प्रक्रिया प्रकल्पातून आरडीएफची वाहतूक करणाऱ्या वाहनांना जीपीएस ट्रॅकिंग सिस्टीम बंधनकारक केली आहे. तापमानातील बदल आणि पावसाच्या सरी त्यामुळे ताप, सर्दी, खोकल्याचा त्रास मुंबईकरांमध्ये वाढलाय. सार्वजनिक आणि खासगी रुग्णालयांमध्ये अशा रुग्णसंख्येत 20% वाढ झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येते.
मान्सून 23 सप्टेंबरपासून पश्चिम राजस्थानातून परतीच्या प्रवासाला सुरुवात करेल. यंदा तो नेहमीपेक्षा 4 दिवस उशिरा निघतोय अशी घोषणा हवामान विभागानं केली. रावेर तालुक्यातील निंभोरा आणि खिर्डीसह परिसराला पावसानं झोडपलं. मुसळधार पावसामुळे पिकांना मोठा फटका बसलाय, तर अनेक घरं आणि दुकानात पाणी शिरल्यानं देखील नुकसान झालंय. यावलमधील शेळगाव बॅरेजमध्ये 73% पाणीसाठा जमा झालाय. पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात पाणीसाठा जमा झाल्यानं तापी नदीची पाणी पातळी वाढली आणि शहरातील पालिकेच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी पोहोचल्याचं दिसतंय. गोंदियामध्ये बोगस बी बियाणं, खतं आणि कीटकनाशकाच्या विक्रीला आळा घालण्यासाठी कृषी विभागानं 9 भरारी पथकं स्थापन केले. त्यांच्याकडून कृषी केंद्राची तपासणी केली असता त्यात अनियमितता आढळली. त्यामुळे 91 कृषी केंद्राचे परवाने कायमस्वरूपी रद्द, तर 8 केंद्राचे परवाने निलंबित करण्यात आले. गोंदिया जिल्ह्यातील बिलं न भरल्यामुळे 29 गावांचा पाणीपुरवठा बंद आहे. गेल्या महिन्याभरापासून 22 ग्रामीण भागातील आणि 7 नगरपरिषद क्षेत्रातील गावांना शुद्ध पाणी मिळत नाही आणि लवकरात लवकर पाणीपुरवठा सुरळीत करण्याची नागरिकांची मागणी आहे. जळगावातल्या यावल तालुक्यात मनुदेवी मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावरती अतिक्रमण करण्यात आलं. कासारखेडा आणि अन्य गावांमधील अतिक्रमणामुळे वाहतुकीचा अडथळा निर्माण झाला आणि नवरात्रोत्सवापूर्वी अतिक्रमण हटवण्याची मागणी मंदिर प्रशासनाकडून करण्यात आली आहे. विविध मागण्यांसाठी राज्यातील अंगणवाडी कर्मचारी आक्रमक झालेत. सरकारनं दिलेली आश्वासनं अंमलात न आणल्यामुळे कृती समिती आणि अंगणवाडी प्रतिनिधींनी जेलभरो आंदोलनाचा इशारा दिला. या कर्मचाऱ्यांकडून 23 सप्टेंबरपासून आझाद मैदानावरती बेमुदत उपोषण केलं जाणार आहे. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीनं वैद्यकीय तपासणीदरम्यान गुन्ह्याची कबुली दिली. एसआयटीनं या प्रकरणी तपास पूर्ण केलाय. तसंच कल्याणच्या विशेष न्यायालयात आरोपपत्र देखील दाखल केलं.